महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गुजरातहून सुगंधित तंबाखूची चोरटी वाहतूक उघड, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. शहादा दिनांक सतरा. पोलीस निरीक्षक स्थापत्य हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत गुजरातहून शहादा येथे येणारा सुगंधित तंबाखूने भरलेला ट्रक पकडला. पोलीस निरीक्षक Nilesh Desale, P S I Bhuvanesh Marathe, police Naik Vikas Kapure, Shoaib Shaikh आणि भरत उगले यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शहादाकडे जाणाऱ्या रस्त्यावर एम एच एकतीस सी क्यू त्रेचाळीस पस्तीस या क्रमांकाच्या ट्रकची तपासणी केली आणि यावेळी ट्रकमध्ये चोरट्या मार्गाने आणली जात असलेली अंदाजे पंधरा लाख एकावन्न हजार पाचशे रुपये किमतीची सुगंधित तंबाखू आढळून आली. तसेच संबंधित ट्रकची अंदाजे किंमत दहा लाख रुपये असून एकूण मुद्देमालाची किंमत पंचवीस लाख एकावन्न हजार एवढी आहे. या प्रकरणी अन्न आणि औषध प्रशासन विभागामार्फत पुढील कारवाई करण्यात येत असून तंबाखू वाहतुकी साखळी तपासही सुरू करण्यात आला आहे.